आई श्री सेवाभावी संस्था दीपावली दीपोत्सव सातवं वर्ष. अनेक पाड्यांवरती जावं, छोट्या मुलांसाठी, लहानग्यांसाठी मनसोक्त स्वीट म्हणजे गोड गुलाबजामुन बनवावेत आणि त्यांनीही ते वाटी घेऊन यावी आणि मनसोक्त खावेत. किती छान उपक्रम ना. म्हणून दिवाळी आनंदाची, दिवाळी गोड, अतिशय गोड.
उद्या टाका ना.
अशी गोड दिवाळी होण्यासाठी हे लहानगे येतात आणि गुलाबजामुन खाऊन जातात.
नाही आहेत, कोणीच नाही आहेत.
हा आनंदाचा सण आपल्या सर्वांच्या सहकार्याने यांच्या चेहऱ्यावरती आपण आनंद देऊ शकतो.
थांबा थांबा, हातात राहू द्या, लाईन करा लाईन.
आईश्री सेवाभावी संस्थेचे स्वयंसेवक विद्यार्थी
त्यांना पूर्ण.
लहानग्यांसाठी बनवतात गोड गोड आणि छान असे गुलाबजामुन.
इकडे बघ इकडे. हाय,
आणि हे गुलाबजाम
आवडला का नाही? आवडला ना? हाय
आपल्यालाही भेटावेत असे लहानगे विचार करतात.
खा मग.
हे खातानी यालाच दिवाळी म्हणतात का, असा एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती असतो. वाटपातूनही आनंद मिळतो आणि घेणाऱ्यांनाही आनंद मिळतो. यालाच म्हणतात आनंदाची दिवाळी. दिवाळी म्हटलं की आनंदच, आणि या आनंदामध्ये दुर्गम अशा पाड्यांवरती गुलाबजामुनचा हा गोड आनंद असं म्हणावं लागेल. हा गोडवा असाच कायम राहो म्हणून तर म्हटलेलं आहे, चलो जलाए दीप वहाँ जहाँ अभी भी अंधेरा है.